किनगाव इथं अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणूकच्या वेळी बंदी असलेले डीजे साऊंड लावल्यामुळं एकावर गुन्हा दाखल. नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा डीजे साऊंड सिस्टीमचा मुद्देमाल जप्त. अहमदपूर तालुक्यातील किनगाव इथं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेच्या मिरवणूक दरम्यान लोकसेवकांना रीतसर जारी केलेल्या आदेशाची अवज्ञा करून नागरिकांना त्रास किंवा क्षती याचा धोका उत्पन्न होईल याची पूर्वकल्पना असतानाही बंदी मनाई असताना दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजता किनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की आरोपी जयदीप कुंडलिक आचार्य, वयवर्ष सत्तेचाळीस, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, पानगाव, तालुका रेणापूर यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेच्या मिरवणूक दरम्यान गुन्हा घडलेली तारीख, वेळ, ठिकाण दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मौजे किनगाव पूर्वेस दोन किलोमीटर लोकसेवकांना रीतसर जारी केलेल्या आदेशाची अवज्ञा करून नागरिकांना त्रास किंवा क्षती याचा धोका उत्पन्न होईल याची पूर्वकल्पना असतानाही जिल्हा दंडाधिकारी लातूर यांनी लातूर जिल्ह्यात सार्वजनिक शांतता व सुरक्षितता राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस एक तीन अन्वये काढलेल्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलं आहे वगैरे वरून नमूद आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून महाराष्ट्र सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानं पुढील कारवाई कामी सहाय्यक फौजदार टी व्ही वल्लमपल्ले यांच्याकडे देण्यात आला आहे. सदरील आरोपीकडून टाटा चारशे सात टेम्पो क्रमांक एम एच एकवीस शहाऐंशी सत्त्याण्णव किंमत दोन लाख रुपये व दोन बेस दोन लाख रुपये, चार साऊंड तीन लाख रुपये, चार एम्प्लिफायर पाच हजार, चार एल ई डी असा एकूण नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत किनगाव पोलिसात फिर्यादी तानाजी वसंतराव वल्लमपल्ले, वयवर्ष बावन्न, व्यवसाय नोकरी, सहाय्यक फौजदार नेमणूक पोलीस स्टेशन किनगाव यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम दोनशे तेवीस बी एन एससह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करून सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव नेटके यांच्या मार्गदर्शनाखाली टी व्ही वल्लमपल्ले हे तपास करत आहेत.